नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. आपले हे चॅनल Astro Taraवरती मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्या सिंह राशीमध्ये जेव्हापासून सूर्य महाराजांचं 17 ऑगस्टला आगमन झाले तेव्हापासून सूर्य आणि केतू एकत्र आहेत. ही युती जी आहे सिंह राशीतली सूर्य आणि केतूची, ती 17 ऑगस्ट ते 17 सप्टेंबर या काळात राहील. याचा सर्वांवरतीच <clears throat> परिणाम होणार आहे आणि ते परिणाम काय होतात ते आपण बघतोय. आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मेष राशी करता आहे. मेष लग्नाच्या व्यक्तींना हा जो संपूर्ण एक महिना म्हणजे 17 ऑगस्ट ते 17 सप्टेंबरचा काळ आहे, हा महिना तुम्हाला भूतकाळाशी सामना, ओळख, भूतकाळातली परत रिजनरेट करणं किंवा आपण म्हणतो ना रिअरेंज करणं अशा घडवून आणणार आहे. कदाचित जुने मित्र भेटतील, कदाचित <clears throat> कारण ही युती जी होती ती पंचम स्थानात होते, त्यामुळे जुना कुठला अपूर्ण प्रेम संबंध राहिला असेल तर ते परत तुमच्या समोर येऊन उभा राहतील. पण खरी कसोटी जी आहे ना ती तुम्ही यातून काय शिकलात आणि पुढे कसे चालणार हे आहे. जेव्हा दोन ग्रह एकाच राशीत एकत्र येतात तेव्हा त्यांच्या प्रभावामुळे, युतीमुळे राशी चक्रावरती आणि मानवी जीवनावरती एक विशेष असा प्रभाव पडतो. मी मगाशी म्हणत होतो की सध्या सिंह राशीमध्ये सूर्य आणि केतू एकत्र येत आहे. <clears throat> युतीची ओळख जर का करून घ्यायला गेलो आपण तर सूर्य केतू युती आहे. हे दोघंच्या दोघे जणे काय म्हणू त्याला ना, स्वभाव जर का बघितला त्या दोघांचा तर सूर्य म्हणजे आत्मा आहे, अहंकार आहे आणि अधिकार आहे, कमांडिंग पॉवर आहे, राजा आहे, नेतृत्व आहे, आत्मविश्वास आहे, यश आहे आणि आपल्या वडिलांचा कारक आहे. तर केतू हा एक छायाग्रह आहे. <clears throat> विरक्ती, आत्मज्ञान, गूढज्ञान, आध्यात्मिक वाढ, मोक्ष, भौतिक सुखांपासून दूर जाण्याचा कारक आहे. म्हणजे दोन वेगवेगळ्या स्वभावाचे ग्रह एकत्र आले त्यामुळे <coughs> एक प्रकार ग्रहण सुद्धा म्हणला जातो. त्यामुळे या युतीचा काही सकारात्मक प्रभाव, काही नकारात्मक प्रभाव आहे. सकारात्मक प्रभाव म्हणजे काय? आध्यात्मिक प्रगतीसाठी हा उत्तम काळ आहे. संशोधक, लेखक किंवा गूढ विषयांचा अभ्यास करणाऱ्यांसाठी हा फायदेशीर. आत्मचिंतन व आत्मविश्लेषणासाठी हा महत्वाचा काळ ठरू शकतो. <clears throat> काही व्यक्तींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नकारात्मक प्रभाव म्हणाल तर अहंकाराचे प्रश्न फार मोठं रूप घेतील. सूर्य केतू एकत्र असल्यामुळे अहंकाराला धक्का बसू शकतो. विशेष करून <clears throat> जे पॉवर ऑथॉरिटीज आहेत, पॉवरमध्ये आहेत किंवा सत्ता पदांवरती आहेत मेष राशीचे, त्यांच्याकरता हा अहंकाराला धक्का बसायचाच कालावधी आहे. आरोग्याच्या समस्या म्हणाल तर विशेष करून डोळे, हाड, हृदयाशी संबंधित समस्या येऊ शकतात. नात्यांमध्ये तणाव म्हणाल तर तुम्ही <clears throat> वरिष्ठांशी वाद होऊ शकतात आणि निर्णय घेण्यामध्ये एक प्रकारचा गोंधळ जाणवू शकतो. जेव्हा ही सूर्य केतूची युती सिंह राशीत होत आहे तर ती तुमच्या कुंडलीमध्ये पंचम भाव आहे. पंचम भाव काय दाखवतो आपलं? मुलं, प्रेम संबंध, तुमची क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता, तुमची कलात्मक वृत्ती, तुमची बुद्धिमत्ता, तुमची आपण काय म्हणतो त्याला हृदय, त्याचबरोबर <clears throat> आपण काय म्हणतो त्याला ना सट्टा, लॉटरी, जुगार हे स्थान आहे. आणि इथे मुख्य म्हणजे हा स्वामी पण त्या स्थानात आहे. पंचमेश पंचमात आहे असं त्याचा म्हणतात. त्यामुळे स्वतःच्या घरी आलेले आहेत. आणि केतूशी युती झाल्याने अहंकार आणि वैराग्य <clears throat> या दोन शक्ती एकत्र आलेल्या आहेत. परिणामतः काय होईल, भूतकाळातील गोष्टी समोर येतील, जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय. अपूर्ण कामं पूर्ण करण्याची तुम्हाला संधी दैवाने दिलेली आहे. हा त्याचा सगळ्यात मोठा अर्थ आहे आणि फायदा आहे. या युतीमुळे तुम्हाला यश मिळेल ही. विशेषतः प्रेम संबंध, मुलांच्या संबंधित तुमच्या ज्या काही गोष्टी असतील त्या संबंधात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे नेतृत्व आणि रचनात्मक <clears throat> भाव किंवा क्रिएटिव्हिटी तुमची दिसून येईल. नातेसंबंध म्हणाल तर जुने प्रियकर, प्रेयसी परत येऊ शकतात, पण ती खरी संधी आहे का त्रास आहे हे तुम्हाला नीट तपासून, नीट विचार करूनच त्याच्यावरती कॉल घ्यावा लागेल, पुढे पाऊल उचलावं लागेल. चुकीच्या अपेक्षा ठेवल्या तर दुखावले जाल, पस्तावाल, हे लक्षात ठेवा. आणि आध्यात्मिक दृष्टिकोन जर का तुम्ही संपूर्ण कालावधीमध्ये ठेवला तर मात्र तुम्हाला निश्चितपणे शांती मिळायचा कालावधी हा. मुलांच्या शिक्षणात चढउतार होऊ शकतात, पण एकूणातच ते तुम्हाला काहीतरी सुवार्ता देतील, चांगली बातमी देऊ शकतील. त्यांच्या भविष्याचा विचार करताना तुमच्या अपेक्षा जितक्या कमी ठेवता येतील तितक्या कमी ठेवा. त्यांना मार्गदर्शन द्या, तुमचा गायडन्स द्या, त्यांना मदत करा, पण दबाव, प्रेशर कसल्याही प्रकारचं त्यांच्यावरती टाकू नका. <clears throat> क्रिएटिव्हिटीचा बाबतीत म्हणाल तर जे लेखक आहेत, कलाकार आहेत, शिक्षक आहेत, यांना जुन्या केलेल्या कामाचं पुनरावलोकन करणं, पुन्हा एकदा बघणं, पुन्हा त्यात काही करेक्शन करणं किंवा त्यामध्ये काही नवीनपणा करणं, आणणं, त्या गोष्टी होतील. काहींना जुने अपूर्ण राहिलेले प्रोजेक्ट परत पूर्ण करण्याची संधी मिळेल. इंट्युशन पॉवरमध्ये म्हणाल, अंतर्मन म्हणाल तर हृदयात अस्वस्थता, मी योग्य निर्णय घेतोय का, हा भला मोठा यक्ष प्रश्न तुमच्या पुढे उभा राहील. त्याच्यावरती सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे तुम्ही ध्यान आणि प्रार्थनेचा जेवढ्या <clears throat> उपयोग करून घ्याल तेवढा चांगला आहे. मित्रांनो, ह्या युतीचा, पंचमातील जी युती आहे मेष राशी करता, त्याचा सगळ्यात भारी काय गोष्ट आहे तुम्हाला काय सांगतो, तो भूतकाळ सोडून द्या, वर्तमान काळात जगा, स्वीकार करा आणि उज्ज्वल भविष्याकरता प्रयत्न करा. खरे प्रेम, खरी सर्जनशीलता, खरी क्रिएटिव्हिटी तीच आहे जी स्वार्थापलीकडे जाते. जर तुम्ही फक्त स्वतःचा अहंकार जपला तर केतू तुम्हाला निश्चितपणे शिक्षा देईल, तोडेल. पण जर का तुम्ही <clears throat> नम्रता अंगीकारली, नम्रता अंगी बाणवलीत तुमच्या, तर सूर्य तुमचं तेज वाढवेल. उपाय म्हणून काय कराल तुम्ही, तर एकच करा बेस्ट वे, दररोज सकाळी सूर्याला पाण्यामध्ये लाल फुल टाकून अर्घ्य द्या. हनुमान चालीसा किंवा रामरक्षा यातलं जे जमल ते पठण करा. मुलांशी जेवढं गोड बोलता येईल, त्यांच्या स्वप्नांना तुम्हाला प्रोत्साहन देता येईल, जितकं त्यांच्याशी कनेक्ट राहता येईल तितकं राहा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या स्वतःच्या हृदयाशी, तुमच्या स्वतःशी प्रामाणिक राहा. तो सगळ्यात मोठा उपाय आहे मेष राशी करता. <clears throat> मेष राशीच्या मित्रांनो, या व्हिडिओच्या मी शेवटी एवढं सांगेल तुम्हाला, सूर्य केतू युती जी पंचम स्थानात होत आहे तुमच्याकरता, ती एक पुनर्जन्माची संधी आहे, पुनर्बांधणीची संधी आहे, पुनरावलोकन करण्याची संधी आहे. त्यामुळं भूतकाळाला निरोप द्या. जो काही नवीन अध्याय तुम्हाला अभ्यास करून, विचार करून, चिंतन करून सुरू करता येईल तो नवीन अध्याय सुरू करा. या काळात आध्यात्मिक वाढ करून घेण्याकरता, आध्यात्मिक रुजवून घेण्याकरता तो सगळ्यात मोठा आधार असेल, तो सगळ्यात मोठा सपोर्ट असेल तुम्हाला. मित्रांनो, हे होतं मेष राशीच्या जातकांना सिंह राशीमध्ये जी सूर्य केतू युती झालेली आहे त्याचा काय प्रभाव पडेल, त्याची काय काळजी घेतली पाहिजे, काय परिणाम होतील आणि काय उपाय केले पाहिजेत हे पाहणारा व्हिडिओ. मित्रांनो, आशा करतो की माझा हा व्हिडिओ छोटासा प्रयत्न जो फक्त मेष राशी करता आहे, मेष राशी जातकांकरता आहे, तो तुमच्या पसंतीस आला असेल तो कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.